महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा अर्थात सेट परीक्षा विद्यापीठ अनुदान आयोग मान्यताप्राप्त व महाराष्ट्र व गोवा शासन प्राधिकृत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत 7 एप्रिल 2024मध्ये झालेली सेट परीक्षा आणि त्या सेट परीक्षेचा जो रिझल्ट आहे तो अद्यापपर्यंत लागलेला नाही. अशावेळी विद्यार्थ्याच्या मनामध्ये जो काही संभ्रम आहे तो दूर करण्यासाठी म्हणून काल दिनांक 4 जुलै 2024 रोजी जाहीर प्रकटन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत विद्यार्थ्यापर्यंत पोहोचविलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी प्रथमच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून SET NET Marathi हे यूट्यूब चॅनल पाहत असतील अशा विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं, तसेच आपल्या मित्रांना शेअर करावं. तसेच ज्या विद्यार्थ्यांना सेट नेट पेट परीक्षेच्या संदर्भात ऑनलाईन क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी 9503281928 आणि 8668381022 या नंबरवर कॉल किंवा मॅसेज करावा. विद्यार्थी मित्रांनो, सेट परीक्षेचा रिझल्ट नेमका कधी लागणार या संदर्भात आपल्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून प्रश्न घोळत होता आणि त्या प्रश्नांचं उत्तर म्हणजे लवकरच या संदर्भातली जी बातमी आहे किंवा माहिती जी आहे ती मी आपणापर्यंत पोहोचवत राहील. परंतु या जाहीर प्रकटनाच्या माध्यमातून आपल्याला अधिकची माहिती जाणून घेता येईल ती अशा पद्धतीची की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सेट परीक्षा विभाग हा महाराष्ट्र शासनाची नोडल एजन्सी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यापीठ आणि वरिष्ठ महाविद्यालय सहाय्यक प्राध्यापक पदाची पात्रता परीक्षा घेण्याकरता प्राधिकृत आहे. म्हणजे महाराष्ट्र शासन असेल किंवा विद्यापीठ अनुदान आयोग असेल यांच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे परीक्षा कंडक्ट करत असतं आणि त्या माध्यमातून जी काही पुढच्या सुविधा आहे ते विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवत असतं. दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी 39व्या सेट परीक्षेचे आयोजन सेट विभागामार्फत महाराष्ट्र व गोवा राज्यातील विद्यार्थ्यांकरता 17 शहरामधील विविध महाविद्यालयात करण्यात आले होते. प्रत्यक्ष परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचे निकाल तयार करण्याचे काम सेट परीक्षा विभागाकडून पूर्णत्वास झालेले आहे. परंतु सदर सेट परीक्षेसाठी SEBC म्हणजे जे मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता SEBCच्या माध्यमातून सोशल आणि इकॉनॉमिकल बॅकवर्ड SEBC सामाजिक आणि आर्थिक निकषाच्या आधारावर ते 10% आरक्षण दिलं होतं, त्या संदर्भातील ज्या काही त्रुटी अजून शासनाकडून या विभागाला प्राप्त न झाल्यामुळं हा रिझल्ट या ठिकाणी बॅक पडलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजेच SEBC प्रवर्गाच्या विद्यार्थ्यासाठी आरक्षण लागू करावे किंवा कसे याबाबत राज्य शासनाकडून मार्गदर्शन तत्वे जे आहेत किंवा मार्गदर्शन जे आहे ते मागवण्यात आले असून याबाबत विद्यापीठाकडून राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे. सबब राज्य शासनाकडून मार्गदर्शक प्राप्त होतात 7 एप्रिल 2024 रोजी आयोजित करण्यात आलेल्या सेट परीक्षेचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात येईल, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. म्हणजे महाराष्ट्र शासनाकडून आलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार त्या मार्गदर्शक सूचना नेमक्या कधी प्राप्त होतील हे अजूनपर्यंत आपल्याला कळणार नाही, परंतु पुढील महिन्यापर्यंत म्हणजेच ऑगस्टच्या प्रथम वीकमध्ये म्हणजे पहिल्या आठवड्यात हा रिझल्ट त्या ठिकाणी लागू शकतो, हे आपण लक्षात घ्यावं. म्हणजे मार्गदर्शक आल्याच्यानंतर त्याच्यानंतर पुन्हा तो जो रिझल्ट आहे तो लागणार आहे, हे आपण लक्षात घ्यावं. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गत पेट परीक्षा म्हणजे PhDसाठी जी जी काही पेट परीक्षा आहे ती द्यावायची आहे, तर त्याचे जे फॉर्म आहेत ते 1 जुलै 2024पासून चालू झालेले आहेत. तरी ज्या विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत PhD करायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून पेट परीक्षेच्या संदर्भात किंवा पेटचे क्लासेस करावयाचे असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्याशी संपर्क करावा. मी पुढील जी माहिती आहे ती आपणापर्यंत पोहोचत राहील. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.